एम आय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला तो त्यांचा पक्षाचा पक्षा अंतर्गत प्रश्न आहे मी त्यांच्या अंतर्गत प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झालेली नव्हती मोहलच्या आपला एम आय एमच्या सात आठ नगरसेवक माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी मी बालाजी सरोवरला जेव्हा हॉटेलला थांबलो तो त्याहून माझी भेट घेतली आणि त्यांनी तसा एक प्रस्ताव दिला की साहेब सोलापूरमध्ये आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलो आहे अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं त्यांनी सांगितलं मीही त्यांचं व्यवस्थित ऐकून घेतलं त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ते अशी सर्व सम समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातनं राबवल्या त्यावेळा देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही जातीचं राजकारण केलं नाही कुठल्या एका वर्गामध्ये कधी अडकलो नाही त्यामुळे माझ्यासारखा का कार्यकर्ता आणि मी अशा पद्धती राजकारणापासून लांब राहिलेल्या नेते किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रमेश कदमांचा करेक्ट कार्यक्रम केला म्हणायचं हा कसा मी त्यांना हो म्हंटल नाही ना जाते जाते उपस्थिती सांगून नाशे म्हणजे त्यांच्याकडूनच घेतलेला आदर सत्कार त्यांनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स तुमची उमेदवारी कसं असत्र ऐक्या ना राजकारणामध्ये आपण एकमेकांना भेटत असतो आणि हे करे, करेक्ट कार्यक्रम तुमचा केला तुम्छा केला केला तुमच्या नावाचा नाही नाही असं असं म्हणता येणार नाही कारण अजून मी त्या संदर्भात कुठलाही होकार दिला नव्हता त्यांनी तो प्रस्ताव दिला ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतायत विचार करतायत आणि मी अजून काय त्याच्याबद्दल का आला होकार आला भूमिका काय बहु बहू ना